राजा की आत्मा ईवीएम में है, हिंदुस्तान की हर संस्था में है, ईडी में है, सीबीआई में है, इनकम टैक्स डिपार्टमेंट में है. एक वरिष्ठ नेता, नाम नहीं लेना चाहता हूं, इसी प्रदेश के एक वरिष्ठ नेता congress पार्टी को छोड़ते हैं और रो के कहते हैं, मेरी मां से रो के कहते हैं कि सोनिया जी मुझे शर्म आ रही है, मेरे में इन लोगों से, इस शक्ति से डरने लड़ने की हिम्मत नहीं है, मैं जेल नहीं जाना चाहता हूं. और ये एक नहीं है, ऐसे हजारों लोग डराए गए हैं.
अभी राहुल जी ने जिक्र किया एक आदमी का और उन्होंने कहा उन्होंने कहा राहुल जी ने कहा कि हमारे नेता श्रीमती सोनिया गांधी जी के पास जाकर एक नेता ने रोया और रोकर कहा कि अब मेरे को छोड़ो, नहीं तो मेरे को फांसी लगाएंगे bjp वाले. हाँ, अरे म्हणजे एक व्यक्ती ज्याच्याबद्दल तुम्ही फार आदरने बघत होता आणि त्यांच्याबद्दल तुम्हाला गर्व होता, असा माणूस सोनिया गांधीजवळ गेला, जाऊन सांगितला की मला फार पुरं झालेलं आहे आता आणि हे बीजेपीचे लोक मला फाशीवर टांगणार आहेत, म्हणून मी congress पार्टी सोडून तिकडे जावं लागतंय असं सांगितलं त्यांनी. ते लेकिन ते आणि त्याच्या पूर्वी माझ्याकडे आले, त्याच्या पूर्वीच ते मला भेटले. भेटल्यानंतर नाही, मला फार बीजेपीने तंग केलंय. काय तंग केलंय? नाही, मला रोज ईडी, इन्कम टॅक्स हे लोक आणि दुसरे केसामध्ये मला टाकून मला फार परेशान केलेलं आहे. अरे तुम्ही लढायचं आहे, परेशान केला म्हणून तुम्ही आपलं तत्व, आपली नीती सोडून जाणार काय?
मग ते म्हणाले काय करायचं आता, जीवच चाललंय, काय करायचं म्हणलं. अरे जीव जीव जाताय म्हणून तुम्ही तत्व सोडता, जीव जाताय म्हणून घर सोडता, जीव जाताय म्हणून पार्टी सोडता, जीव जाताय म्हणून देश सोडता. लढत नाही का देशासाठी, पक्षासाठी? त्यांना काही नाही, जायचं होतं ते गेले, त्याच्या पाठीमागे काही लोक गेले, ते लोक जाणारेही आहेत आणणारे. हे आयाराम गयाराम फार दिवसापासून चाललेलं आहे.
तर ते भीतीपोटी भाजपमध्ये गेलेले आहेत.
असं आहे की राहुलजी यांचं विधान जर ते माझ्या संदर्भातलं असेल, ते नाव कोणाचं घेतलं नसल्यामुळे मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, जर ते माझ्या संदर्भातलं असेल तर ते हास्यास्पद आहे, इलॉजिकल आहे असंच मला या ठिकाणी म्हणावं लागेल. कारण की मी कधीही घोषित, पहिली गोष्ट म्हणजे मी सोनिया गांधींना भेटलेलो नाही, त्यामुळे मी सोनिया गांधींकडे भेटून माझी काही भावना व्यक्त केल्यासंदर्भातलं जे विधान झालेलं आहे ते चुकीचं आहे, दिशाभूल करणारं आहे आणि त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की मी शेवटच्या क्षणापर्यंत congress पक्षाच्या मुख्यालयामध्ये पक्षाचं काम करत राहिलेलो आहे, त्यामुळे मी पक्ष सोडेपर्यंत माझ्या पक्ष सोडण्याची माहिती कोणालाही नव्हती, हे त्यातलं वास्तव आहे. ज्या दिवशी मी पक्षाचा राजीनामा अध्यक्षांकडे, मी ज्यावेळेस आमदारकीचा राजीनामा विधानसभेच्या अध्यक्षाकडे सुपूर्द केला त्याच वेळेस ही माहिती बाहेर पडली की मी आमदारकीचा राजीनामा दिला आणि त्यानंतर मी पक्षाचाही राजीनामा नंतर दिलेला आहे. तोपर्यंत ही माहिती कोणालाच नव्हती आणि त्यामुळे मी कोणी अगोदर त्यांना भेटून अशा प्रकारचं मी काही विधान केलं म्हटल्याचं जे काल नाव न घेता जे बोललं जातं ते माझ्या संदर्भातलं जर केलं असेल तर ते चुकीचं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि त्यामुळे ते हास्यास्पद आहे, इलॉजिकल आहे.
सर, शेवटचा प्रश्न.